चौथीही मुलगी झाल्यानं जन्मदात्यांनीच संपवलं. एका महिन्याच्या चिमुकलीला विहिरीत टाकलं, महाराष्ट्र हादरला. राज्यात गुन्हेगारी थांबण्याचं नाव घेत नाहीये. अशीच एक धक्कादायक घटना जालन्यातून समोर आली आहे. चौथीही मुलगी जन्माला आल्यानं एका जन्मदात्या आई वडिलांनीच एका महिन्याच्या चिमुकलीचा विहिरीत टाकून हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. सतीश पवार आणि पूजा पवार असं संशयित आरोपी आई वडिलांचं नाव आहे. जालन्यातील बदलापूर तालुक्यातील असरखेडा गावामध्ये 12 एप्रिल रोजी एका महिन्याच्या चिमुकलीचा मृतदेह विहिरीत आढळून आला होता. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन या चिमुकलीचा मृतदेह बाहेर काढल्यानंतर पोलिसांना घातपाताची शंका आली. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. जिल्ह्यातील आशा वर्करची मदत घेऊन पोलिसांनी हा गुन्हा उघडकीस आणलाय. दरम्यान पोलिसांनी आता संशयित आरोपी आई वडिलांना अटक केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.